नमस्कार मित्रांनो, परवा सोशल मीडियामध्ये तथाकथित सनातनी हिंदू धर्माची रक्षण करती, हिंदू धर् धर्माची तारणहार, हिंदू धर्मासाठी वाटेल तो त्याग करण्यासाठी तयार असणारी हिंदू धर्माची रणरागिणी, अजून खूप विशेषणं लावता येतील अशा केतकी चितळेनं एक व्हिडिओ शेअर केला आणि त्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारवर टीका केली. टीका कशासाठी केली तर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या सरकारनं, त्या सरकारला ती तिघाडी सरकार म्हणते, मुस्लिम वक्फ बोर्डाला दहा कोटी रुपये दिले. ही गोष्ट खरी आहे की या सरकारनं वक्फ बोर्डाला दहा कोटी दिले आणि त्यातील दोन कोटी वितरितसुद्धा केलेले आहेत. तर ती आपल्या व्हिडिओच्या माध्यम माध्यमातून काय म्हणते हे तुम्हाला थोडक्यात मी वाचून दाखवतो. वक्फ बोर्डाला दहा कोटी दिले, हिंदूंची जमीन खाऊन बसले आहेत, कोणाच्याही घरी जाऊन वक्फ बोर्ड जमिनीवर ताबा घेऊ शकतं. वक्फ बोर्डाचा डिसिजन हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात चालत नाही असं मी म्हणत नाही, केतकी चितळे त्या व्हिडिओमध्ये म्हणते. सोनिया गांधींनी तशी त्यांना परमिशन दिली आहे. वक्फ बोर्डाच्या समितीला तिकडेच रिझल्ट व तिकडेच आर्ग्युमेंट ऐकण्याचा अधिकार आहे आणि हिंदूंची कितीतरी कोटी एकर जमीन त्यांनी हडपली आहे. वक्फ बोर्ड रद्द केलं पाहिजे. या तिघाडी सरकारनं संघाला तोडलं, आता सनातनींना तोडताय. मुसलमान मुसलमान राष्ट्र करा वगैरे वगैरे तिनं त्या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून म्हटलेलं आहे. आता वक्फ बोर्ड म्हणजे काय, ती संस्था कोणाच्या अंतर्गत काम करते, वक्फ म्हणजे काय, याबद्दल असंख्य समज, गैरसमज, श्रद्धा, अंधश्रद्धा पसरवल्या गेल्या आहेत किंवा जाणीवपूर्वक त्या संस्थेवर आरोप प्रत्यारोप केले जातात आणि त्यातून कित्येक वेळा वाद उत्पन्न झालेले आहेत.
खरं तर मुस्लिम धर्मामध्ये वक्फ म्हणजे काय हे आपण थोडक्यात या ठिकाणी अगोदर पाहू आणि नंतर मग पुढे बोलू. तर वक्फ म्हणजे काय? वक्फ म्हणजे मुस्लिम धर्माच्या व्यक्तीनं इस्लामी विधीनुसार पवित्र किंवा धर्मादाय म्हणून मान्य केलेल्या उद्देशासाठी आपल्या संपत्तीचं दान करणं. हे दान शाळा, मशीद, पानपोई, अन्नदान, प्रार्थना सत्रांसाठी व्यवस्था, गरिबांना मदत यासाठी जे दान दिलं जातं त्याला वक्फ म्हटलं जातं. इस्लाम मानणाऱ्या कोणत्याही व्यक्तीनं दिलेले दान हे वक्फ समजलं जातं. एखाद्या एखाद्या संपत्तीचा धार्मिक कार्यासाठी वापर होत असेल तर तीही संपत्ती वक्फ समजली जाते. वक्फसाठी कोणतीही प्रौढ मुस्लिम व्यक्ती दान करू शकते आणि इस्लाममध्ये जी कर्तव्य सांगितलेली आहेत मुस्लिम धर्मियांसाठी, त्यामध्ये आयुष्यामध्ये एकदा तरी हज करणं, जकात म्हणजे दान देणं, नमाज पढणं, वर्षातून एकदा रोजा करणं आणि कलमा पढणं म्हणजे इस्लाम धर्मातील पवित्र शब्दांचा, कलमांचा उच्चार करणं हे इस्लाम धर्मामध्ये सांगितलेलं आहे. तर आता हे वक्फ बोर्ड जे आहे, या वक्फ बोर्डामध्ये वक्फ बोर्डाची निर्मिती एकोणीसशे छप्पन साली तत्कालीन सरकारनं केली आणि वक्फ बोर्डाकडे असलेल्या जमिनी या बहुसंख्य जमिनी मुस्लिमांनी जकात म्हणून, दान म्हणून इस्लाम धर्मातील कर्तव्यानुसार त्या ठिकाणी केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस हे वक्फ बोर्ड अस्तित्वात आलं तेव्हा फाळणीनंतर ज्या जमिनी जे मुस्लिम पाकिस्तानमध्ये हिंदुस्थानला सोडून गेले त्या ज्या बेनामी जमिनी होत्या त्या जमिनी वक्फ बोर्डाकडे हस्तांतरित करण्यात आल्या. आणि अशा प्रकारे वक्फ बोर्डाच्या जमिनी एकतर मुस्लिमांनी दान केलेल्या आहेत किंवा त्या ठिकाणी फाळणीनंतर जे मुस्लिम पाकिस्तानला गेले त्यांच्या आहेत. ही एक वस्तुस्थिती आहे. आणि दुसरी गोष्ट, आता असे वादविवाद घातले जात आहेत की वक्फ बोर्ड कोणत्याही जमिनीवर दावा सांगू शकतं, वक्फ बोर्ड कोणत्याही जमिनीवर कब्जा घेऊ शकतं आणि त्याची केस त्या ठिकाणी <clears throat> त्यांच्याच समितीपुढं चालते आणि ते ट्रिब्युनल निर्णय देतं. अर्थात हेही आपल्याला समजायला पाहिजे, वक्फ बोर्ड ही घटनात्मक संस्था आहे, कायदेशीर संस्था आहे आणि ही कायदेशीर संस्था भारताच्या राज्यघटनेनुसार स्थापन झालेली आहे आणि भारताचे अल्पसंख्याक मंत्री हे त्या ठिकाणी वक्फ बोर्डाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. अर्थात अल्पसंख्याक म्हणजे केवळ मुस्लिम नव्हे, अल्पसंख्याक मंत्री पाठीमागच्या सरकारमध्ये स्मृती इराणीसुद्धा होत्या. अल्पसंख्याक मंत्री कोण असावं हे ठरवण्याचा अधिकार देशाच्या पंतप्रधानांचा असतो आणि अल्पसंख्याकांच्या कल्याणासाठी जे अल्पसंख्याक मंत्रालय, त्यामध्ये ख्रिश्चन असतील, जैन असतील किंवा अजून जे अल्पसंख्याक म्हणून समुदाय समजले जातात, यांच्या कल्याणासाठी आपल्या देशामध्ये अल्पसंख्याक मंत्रालय काम करतं आणि त्या मंत्रालयाचे जे मंत्री असतात कॅबिनेट, ते मंत्री हे वक्फ बोर्डाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात आणि वक्फ बोर्ड ही घटनात्मक संस्था आहे. यावर कोणत्याही व्यक्तिगत धर्माचं नियंत्रण नाही. अर्थात इस्लाम धर्मियांच्या प्रगतीसाठी, मुसलमानांच्या काही उद्देशांसाठी, म्हणजे शिक्षण असेल, त्यांच्यातील मागासलीपण असेल, हॉस्पिटल्स असतील, त्याचप्रमाणे काही शिक्षण संस्था असतील किंवा प्रार्थना स्थळांची निर्मिती असेल, यासाठी वक्फ बोर्डाच्या जमिनींचा वापर केला जातो आणि ते वक्फ बोर्ड भारत सरकारच्या अधीन राहून काम करतं, त्याला स्वतंत्र काम करता येत नाही. वक्फ बोर्डाच्या समितीवर असलेले सगळे अधिकारी हे भारत सरकारच्या ज्या परीक्षा आहेत त्या उत्तीर्ण झालेल्या असतात आणि ते कोणत्याही धर्माचे असू शकतात. वक्फ बोर्डाच्या समितीवर असलेले अधिकारी फक्त मुस्लिम नसतात, हे आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. केवळ आणि केवळ गैरसमज करून त्यामध्ये वादविवाद निर्माण करणं आणि कुठंतरी आपली स्वतःची राजकीय पोळी भाजून घेणं हाच कित्येक दिवस त्या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. आणि हेही लक्षात घेतलं पाहिजे की वक्फ बोर्डामध्ये वक्फ बोर्ड कोणत्या जमिनीवर दावा सांगू शकतं का? कोणतीही वैयक्तिक मालमत्ता आपल्या देशामध्ये जी वैयक्तिक आहे त्यावर कोणतीही व्यक्ती, कोणतीही संस्था दावा करू शकत नाही. वक्फ बोर्डाकडे त्यांच्या मालकीचे काही पुरावे असले, ती प्रॉपर्टी वक्फची आहे, कुणीतरी पूर्वी दान केली आहे आणि त्यावर कुणीतरी अतिक्रमण केलं आहे, त्यावर कोणतरी राहतं आहे, तर अशा संपत्तीवर वक्फ बोर्ड दावा करू शकतं. आणि त्याच ठिकाणी मग त्यांच्या समितीसमोर ज्या लोकांनी अतिक्रमण केलं आहे त्यांना आपली मालकी आहे की वक्फची मालकी आहे हे त्यांना सिद्ध करावं लागतं, ही वस्तुस्थिती आहे. परंतु देशातील कोणत्याही नागरिकाच्या संपत्तीवर वक्फ बोर्डाला अधिकार सांगता येत नाहीत. आपला देश हा कायद्यानं चालतो. आपल्या देशाची राज्यघटना सर्वोच्च आहे, आपल्या देशाची संसद सर्वोच्च आहे आणि आपल्या संसदेनं जर ठरवलं दोन तृतीयांश बहुमतानं वक्फ बोर्ड रद्द करायचा आहे, वक्फ बोर्डामध्ये काही बदल करायचा आहे, वक्फ बोर्डाच्या जमिनीचं हस्तांतरण करायचं आहे किंवा अजून कोणताही निर्णय घेण्याचा आहे, तर आपल्या संसदेला तो अधिकार आहे. केवळ आणि केवळ वक्फ बोर्ड म्हणेल तसंच होणार नाही, कारण आपल्या देशामध्ये लोप लोक उपयोगी कामासाठी एखादी जमीन, एखादी जागा, एखादी प्रॉपर्टी सरकारला घ्यायची असेल तर सरकार ती भूसंपादन करू शकतं आणि त्या ठिकाणी कोणताही कायदा आडवा येत नाही. एकोणीसशे छप्पनला जो वक्फ बोर्डाचा कायदा केला आहे तो सुद्धा कायदा आडवा येऊ शकत नाही. भारत सरकार आणि संसद आणि सुप्रीम कोर्ट या संस्था आपल्या देशात घटनेनुसार सर्वोच्च आहेत आणि घटनेच्या मूळ चौकटीला धक्का न लावता घटनेच्या अधीन राहून आपलं सरकार दोन तृतीयांश बहुमताने वक्फ बोर्डाच्या अंतर्गत येणारे काही प्रश्न आहेत त्यामध्ये सुद्धा कायदेशीर प्रक्रिया राबवून बदल करू शकतं, त्यामध्ये दुरुस्ती करू शकतं. आणि गेली दहा वर्ष नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होते. जर त्या वक्फ बोर्डामध्ये काही प्रॉब्लेम असतील, काही गोंधळ असेल, विनाकारण हिंदूंच्या जमिनी जर ते लाटत असतील तर मोदी सरकारनं ॲक्शन घेतली असती की नाही? मोदी जर हिंदूंसाठी मशीहा आहेत ना, मग त्यांनी शंभर टक्के यावर ॲक्शन घेतली असती. आणि दोन तृतीयांश बहुमतसुद्धा त्या ठिकाणी होतं, कारण शेतकरी विरोधी कायदे पारित करताना त्या बहुमताचा त्यांनी वापर केला होता. त्यामुळं राम मंदिराचा विषय करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया ह्या सरकारनं राबवली असं लोक सांगतात. अर्थात तो निर्णय सुप्रीम कोर्टाचा होता, परंतु तो विषय नाही. तर वक्फ बोर्ड ही जरी स्वायत्त संस्था असली तरी त्यावर भारत सरकारचंच नियंत्रण आहे, हे वास्तव आपल्याला समजलं पाहिजे. आणि विनाकारण एखाद्या धर्मावर आपण टीकाटिप्पणी करत असताना आता आपल्या देशामध्ये ख्रिश्चन कम्युनिटी आहे, मुस्लिम हिंदू कम्युनिटी आहे, जैन कम्युनिटी आहे, शीख कम्युनिटी आहे, असे वेगवेगळ्या कम्युनिटीचे धर्म आहेत आणि त्यांच्या वेगवेगळ्या संस्था आहेत. त्या ठिकाणी भारत सरकार एखाद्या समुदायाच्या कल्याणासाठी निधी देऊ शकतं. आता महाराष्ट्राचाच विचार करायचा झाला तर महाज्योती आहे, त्याचप्रमाणे सारथी आहे, त्याचप्रमाणे अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे, इतरही असंख्य महामंडळ आहेत वेगवेगळ्या समाजाच्या कल्याणासाठी. अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे किंवा असंख्य महामंडळांची निर्मिती केलेली आहे. त्यांनासुद्धा महाराष्ट्र शासन त्या ठिकाणी अनुदान देतं, त्यासाठी निधी निधीची तरतूद करतं. त्याच पद्धतीनं वक्फ बोर्डाच्या अंतर्गत काही योजना राबवण्यासाठी महाराष्ट्र शासनानं दहा कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. आणि या निधीवरून इतका मोठ्या प्रमाणावर गोंधळ घातला जातोय, जणू काही आता हे मुस्लिम राष्ट्र करण्याच्या पाठीमागे हे सरकार लागलं की काय असं अशी शंका यावी इतका गोंधळ परवा केतकी चितळे नामक व्यक्तीनं त्या ठिकाणी घातला. आणि खऱ्या अर्थानं आपण लोकशाही राष्ट्रात आहोत याचंसुद्धा तिला भान राहिलं नाही. कारण लोकशाहीमध्ये सरकारचं कर्तव्य असतं सर्व समाज घटकांना, सर्व धर्मांना समान तराजूत जोखणं.
एकाला झुकतं माप देणं आणि दुसऱ्यावर अन्याय करणं हे लोकशाहीत चालत नाही. लोकशाहीमध्ये सर्व धर्मांचा तितकाच आदर करावा लागतो आणि सर्वांना समान न्याय द्यावा लागतो. हे तत्त्व आपल्या घटनेचं आहे आणि या घटनेनुसार आपला देश चालतो. केवळ व्यक्तिगत टीकाटिप्पणी करून त्या ठिकाणी काहीतरी बोलून आरोप प्रत्यारोप करून देश चालत नाही, तर देश हा घटनेनुसार चालतो. लोकशाहीवर श्रद्धा ठेवणारा हा देश आहे, याचा कुठंतरी विचार करायला पाहिजे. आणि वक्फ म्हणजे काय हे तुम्हाला समजलंच असेल तर वक्फ बोर्ड कोणत्याही हिंदूंच्या जमिनी घेऊ शकत नाही. वक्फ बोर्डाकडे असलेल्या जमिनी हिंदूंच्या जमिनीवर कब्जा करून मिळवलेल्या नाहीत आणि तसं जर असेल तर नरेंद्र मोदी चौकशी करतील, त्यासाठी चौकशी समिती नेमतील आणि वक्फनं कुठल्या जमिनी हिंदूंच्या बेकायदेशीर घेतलेल्या आहेत का याचा संसदेमध्ये याची चर्चा होईल आणि त्या ठिकाणी एखाद्या निवृत्त न्यायमूर्तींच्या वतीनं ह्या सगळ्या प्रकरणाचा उलगडा केंद्र सरकार करू शकतं. मग ह्या गोष्टी केंद्र सरकारकडे तुम्ही मागणी करा ना, वक्फकडं ह्या ह्या जमिनी बेकायदेशीर आहेत, तुम्ही हिंदूंच्या जमिनी लाटल्या, हिंदूंच्या जमिनी लाटल्या असं दादांत खोटं बोलण्यापेक्षा देशाच्या पंतप्रधानांना पत्र लिहा, सगळ्या खासदारांना ह्याबद्दल अवगत करा, अशा अशा हिंदूंच्या जमिनी वक्फ बोर्डानं लाटलेल्या आहेत, तर त्याची शहानिशा केंद्र सरकार करेल आणि चौकशी समिती नेमून खरंच जर अशा जमिनी लाटल्या गेल्या असतील तर त्यामध्ये निश्चितपणे कारवाई करण्याचा अधिकार संसदेला आहे. परंतु केवळ मुस्लिमांच्या प्रगतीसाठी एखादी संस्था जर स्थापन झालेली असेल तर त्या संस्थेवर आपण खोटे नाटे आरोप करून केवळ लोकप्रियता मिळवण्यापलीकडे काही करत नाही, याचं भान संबंधित व्यक्तीने ठेवणं आवश्यक आहे. धन्यवाद.